नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विठ्ठल प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून अभिनेते आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियेला कार्यक्रम पंढरपुरात होणार. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित धनंजय पाटील यांच्या संकल्पनेतून विठ्ठल प्रतिष्ठान यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त सुप्रसिद्ध अभिनेते श्री आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियेला कार्यक्रम दिनांक 10 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता रेल्वे मैदान पंढरपूर येथे होणार असल्याची माहिती श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी दिली. विठ्ठल प्रतिष्ठानच्या जागतिक महिला दिनानिमित्त दैनंदिन जीवनात व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याच्या हेतूने कार्यक्रम होत आहे. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनाही आनंदाचे क्षण वेचता यावेत या अनुषंगाने महाराष्ट्रभर गाजत असलेले लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी पंढरपूर तालुक्यातील शेकडो माता भगिनींनी कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन चेअरमन अभिजित पाटील यांनी केले आहे.
जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत पंढरीच्या दिशेने सगळ्यांचीच पावलं कायम आषाढी कार्तिकी मोठ्या जल्लोषात येत असतात. खेळ मांडियेला वाळवंटी काठी असंच काहीसं म्हणत आता हा जल्लोष साजरा होणार आहे 10 मार्च या दिवशी संध्याकाळी 6 वाजता रेल्वे मैदान पंढरपूर येथे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की खेळ मांडियेला हा कार्यक्रम जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि याचं आयोजन अर्थातच महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते, त्याचबरोबर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि तो आनंद देण्यासाठी, ही पैठणी जिंकण्यासाठी, तो जल्लोष साजरा करण्यासाठी खेळ मांडियेला घेऊन या वाळवंटी काठी असं म्हणत हा जल्लोष साजरा करूया पंढरपूरमध्ये 10 मार्च संध्याकाळी 6 वाजता रेल्वे मैदान पंढरपूर. मी स्वतः पोहोचत आहे. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.